नमस्कार, मी अक्षदा. Chinchwad विधानसभा पोटनिवडणुकीच्या निकालाकडे सर्व राज्याचे लक्ष लागले असताना दोन मार्च रोजी निकाल लागणार आहे. निकाल जरी दोन मार्च रोजी लागणार असला तरी भाजपच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी मात्र निकालाआधीच भाजप उमेदवार अश्विनी जगताप यांच्या विजयाचे बॅनर मुंबई द्रुतगती मार्गावरील उर्से टोलनाक्यावर लावले आहेत. याआधी पुणे कसबा येथेही रवींद्र धंगेकर व हेमंत रासने समर्थकांनी बॅनरबाजी केल्याचे आपण पाहिले आहे. कितीही बॅनरबाजी केली तरी मात्र उद्याच्या दोन मार्च रोजी निकाल लागणार असून Chinchwad आणि कसबा या दोन मतदारसंघाचे आमदार कोण होणार हे स्पष्ट होणार आहे.